नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा साई आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, साईचा पेहरा नक्की कोण होतं, गट पास झाला का, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळाला. गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळाला. साईचा पेहरा होता स्वामी. स्वामी आणि साई गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळाले. चांगले जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाले आणि शेवटच्या क्षणी सुट्टा निकाल घेतला आणि गट पास झाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी तुम्ही बघू शकता गट क्रमांक एकोणतीसमध्ये साई आणि स्वामी कसे पळाले. त्यांना सेमीफायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.